तर मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी आहे. मुंबई कोस्टल रोड प्रकल्पाचं मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते उद्घाटन झालंय. मुंबई कोस्टल रोड प्रकल्प आजपासून वाहतुकीसाठी खुला झालाय. या कोस्टल रोडच्या नव्या मार्गिकेमुळे मरीन ड्राईव्ह ते वांद्रे प्रवास केवळ 15 मिनिटात करता येणार आहे. दरम्यान आज पहिल्याच दिवशी नागरिकांची मात्र तारांबळ उडालेली पाहायला मिळतेय. सीलिंकला जाणारा नेहमीचा रस्ता बंद केलाय आणि त्यामुळे नागरिकांना मात्र चांगलाच मनस्ताप होतोय. पोलीस नागरिकांना मार्गदर्शन करतायत. जो नवीन रस्ता सुरू केलाय तिथले फलक हे छोटे आहेत, त्यामुळे वाहनं धीमी होत आहेत आणि त्यामुळे काही प्रमाणात ट्रॅफिकही पाहायला मिळत आहे. मुंबई कोस्टल रोड दररोज सकाळी 7 ते मध्यरात्री 12 वाजेपर्यंत वाहनांसाठी खुला असणार आहे. तर वरळी वांद्रे सीलिंक मार्गे पश्चिम द्रुतगती महामार्ग अर्थात वेस्टर्न हायवेवरनं मुंबईकरांना मरीन ड्राईव्ह ते दहिसरपर्यंत सिग्नल फ्री प्रवास करता येणार आहे. मात्र वाहतूक विभागाकडनं इथे जे लावण्यात आलेले फलक आहेत ते मात्र अगदीच लहान आहेत आणि त्यामुळे नेहमीचे ये जा करणारे सुद्धा थोडेसे बावचळत आहेत. आणि ह्याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जुई जाधव हिनं.
कोस्टल रोडच्या नवीन टप्प्याचं उद्घाटन तर काल झालं आहे, मात्र पहिल्याच दिवशी नागरिकांची तारांबळ उडालेली आपल्याला पाहायला मिळते आहे. कारण का जो नवीन रस्ता सुरू झाला आहे सीलिंकला जाणारा, तिथे जाण्यासाठी नागरिकांची तारांबळ उडाली, कारण का लोकांना समजत नाहीये की हा जो नवीन रस्ता आहे तो नेमका कुठून सुरू झालेला आहे. त्यासाठी वाहतूक विभागाचे जे कर्मचारी आहेत, जे अधिकारी आहेत ते इथे सकाळच आले आहेत आणि नागरिकांना ते मदत करत आहेत, सहकार्य करत आहेत की नेमका सीलिंकला जाणारा रस्ता कुठे आहे. काही प्रमाणामध्ये जे वाहतूक कोंडी देखील होताना आपल्याला पाहायला मिळते. ज्या मोठ्या मोठ्या गाड्या आहेत, बसेस आहेत, त्यांची देखील तारांबळ उडाली आहे की नेमका सीलिंकला जाणारा रस्ता आहे तरी कुठे. माझ्या मागे हा जो रस्ता आहे तो खरं तर आधी सीलिंकला जाणारा रस्ता होता, मात्र तो काल नवीन रस्ता सुरू झाल्याने बंद करण्यात आला आहे आणि नवीन रस्ता सुरू झाला आहे. यासाठी एक प्रमुख कारण म्हणजे की हे जे नाम फलक लावले आहेत, म्हणजे दिशा दाखवणारे जे फलक लावले आहेत ते खूप छोट्या प्रमाणामध्ये आहे, आकाराने छोटे आहेत, त्यामुळे नागरिकांना ते लक्षात येत नाहीयेत की नेमका जाणारा रस्ता, नवीन सुरू झालेला रस्ता कुठला आहे. त्यामुळे सगळ्यांचं हेच म्हणणं आहे की हे जे दिशा दाखवणारे फलक लावले आहेत ते मोठ्या प्रमाणात असले पाहिजेत, जेणेकरून नागरिकांचं जे त्यांची जी कन्फ्युजन होत आहे, जी तारांबळ उडत आहे नागरिकांची, ती तारांबळ उडू नये आणि जो नवीन रस्ता सुरू करण्यात आला आहे त्यावरून प्रवास देखील एकदम सोप्या पद्धतीने व्हावा. मात्र आता मुंबई महानगरपालिकेने देखील जे दिशा दाखवणारे फलक आहेत ते मोठ्या आकाराचे दाखवले पाहिजे आणि एका चांगल्या स्थानी ते लावले पाहिजेत अशी मागणी प्रत्येकाने केली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रतीक जाधवसह जुई जाधव, NDTV Marathi, Mumbai.